नमस्कार, मी अजय विष्णू काशीद. जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर यात्रा निमित्त होणारा उद्या ही भव्य दिव्य हगामाची तयारी चालू आहे. ह्या वर्षी पहिलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पहिलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी अशी एक नंबरची कुस्ती रंगणार आहे. ही हगामाला जवळपास ही बावीसवं वर्ष आहे. आमचा उद्देश हीच आहे का ह्या नागपंचमीचं स्वरूप ह्या यात्रानिमित्त येणारी पिढी चांगली घडाव, व्यायाम कराव आणि आपली जी संस्कृतीचे आपला जो राष्ट्रीय गेम आहे त्या राष्ट्रीय गेमसाठी आपल्या देशाने योगदान द्यावं. जी प्रत्येक गावात यात्रानंतर दुसऱ्या दिवशी हगामा व्हायचा, ती जही गावात ती बंद होत आली परंपरा, ती परंपरा प्र प्रत्येक नागरिकाच्या वतीने आम्ही हे प्रयत्न करत राहतो दरवर्षी. उद्या सक्रुबा दिवशी जे कुस्तीचं नियो नियोजन होणार आहे, ह्या नियोजनमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं एक नंबर कुस्ती, तसंच दोन नंबर कुस्तीत आपले नगरचे मोठे पहिलवान माननीय कोतकर आणि त्यांच्यासोबत महेंद्र काडीज अशी एक दोन नंबरची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियनच्या मध्ये होणार आहे. आणि आपण सगळ्यात पहिलं श्री हनुमानजीला नारळ वाहून शनी मंदिरातून तिथून एक यात्रा काढतो, पहिलवानाची यात्रा काढून ह्या मैदानापर्यंत येतो आणि ह्या मैदानात सगळ्यात पहिले नारळ फोडून त्या कुस्त्यांचं स्वरूप सुरू करतो. ह्या वेळेस आपण ठरवलं आहे का नऊ ते बारापर्यंत आपण पहिल्या कुस्त्या, छोट्या कुस्त्या पहिल्या नेमून घेऊ आणि त्यानंतर ती कुस्त्याचं फड सुरू होणार. बारा नंतर एक वाजता ती कुस्त्यांचं स्वरूप सुरू होणार आहे. आणि ह्या कुस्त्यांना ह्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून आपले राज्याचे माजी मंत्री आणि एक विद्यमान विधानसभे विधान परिषद सदस्य प्राध्यापक राम शिंदे राहतात. त्यासोबत ह्या कुस्तीच्या मैदानाला ह्या शुभ आशीर्वाद म्हणून आपले श्री श्री एक हजार आठ उत्तम स्वामी महाराज इंदोरवरनं ही येतात. त्यांच्यासोबत आपले पिंपळवंडीचे आनंद भारती महाराज ही येतात. त्यासोबत एक राजपरिवारचे आपल्यासोबत श्रीमंत संग्रामराजे भोसले हे बी एक पितमपूरचं जी राजगादी आहे तिथून ते आपल्याला जुडतात. आणि असे खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील आणि एक आमदार सुरेश अण्णा धस, आमदार बाळासाहेब आसबे काका आणि माजी मंत्री रविकांत तुपकर हे सर्व पाहुणे म्हणून राहणार आहे. आणि ह्यापैकी एक प्रमुख पाहुणे आणि एक आकर्षक पाहुणे, ज्यांनी ही कुस्त्यांचं मैदान गाजवलं, असे D Y S P Rahul Nana Aware हे स्वतः उपस्थित राहणार आहे.